Hello guys, welcome back. Sakshi Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला रोजच्याच जेवणातला एक पदार्थ दाखवणार आहे. म्हणजे रोजच्याच जेवणात आपण ती रेसिपी बनवतो. सर्वांनाच ही रेसिपी येते, पण जे नवीन आहेत, जे कॉलेज स्टुडंट आहेत, जे हॉस्टेलमध्ये राहतात, त्यांना काही वेळेला ही रेसिपी करता येत नाही. बॅचलर आहेत, ज्यांच्या घरी कोणी नाही आहे, मग अशा टायमाला जर त्यांना अशा रेसिपीची व्हिडिओज मिळाले तर ते सहजरित्या करू शकतात. तर माझे जे पण व्हिडिओ असतात ते सर्व साधे सोप्या पद्धतीने असतात, जे इझिली तुम्ही करू शकता. तर आपल्याला जर आजची रेसिपी जी पाहायची आहे ती आहे एक नॉनव्हेजची रेसिपी. नॉनव्हेज हे बहुतेक जणांना आवडतं. तर आपल्याला जी आज नॉनव्हेजची रेसिपी बनवायची आहे ती आपल्याला बनवायची आहे चिकन ग्रेव्ही. तर चिकन ग्रेव्ही कशी बनवायची, आपण या अगोदरही चिकनच्या रेसिपीज पाहिलेल्या आहेत. मी ग्रीन चिकनची रेसिपी टाकलेली आहे, चिकन बिर्याणीची रेसिपी टाकलेली आहे, सुका चिकनची मी रेसिपी टाकलेली आहे. आज आपण पाहणार आहोत चिकन ग्रेव्हीची रेसिपी. तर त्याआधी जर सर्वप्रथम माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल किंवा माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून नवीन व्हिडिओज तुम्हाला पाहता येतील, तुमचे व्हिडिओ स्किप नाही होणार, त्यांचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती येईल आणि तुम्ही इझिली ते व्हिडिओज पाहू शकाल. तर चला आता आपण वळूया आपल्या रेसिपीकडे. तर सर्वप्रथम आपल्याला घ्यायचं आहे 1 किलो चिकन. हे जे मी आणलेलं आहे हे 1 किलो चिकन आहे आणि हे बोनलेस आहे. हे मी चांगलं स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे थोडं मॅरिनेट करून ठेवायचं आहे, जास्त उशीर नाही ठेवायचं आहे. एक 15 ते 20 मिनटं एक मसाला थोडे लागेपर्यंत आपल्याला मॅरिनेट करायचं आहे. तर याच्यामध्ये काही टाकायचं आपल्याला, एक एक चमचे सर्वच मसाले टाकायचे आहेत, कारण नंतर पण आपल्याला फोडणीला देताना आपल्याला मसाले ॲड करायचे आहेत. पण आत्ता आपल्याला मॅरिनेट करण्यासाठी एक एक चमचे आपल्याला मसाले ॲड करायचे आहेत. तर आपल्याला 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर, मालवणी मसाला, हळद, काळा मसाला, धणे पावडर, धणे जिरं पावडर, गरम मसाला आणि 4-5 चमचे दही, आलं लसूण पेस्ट हे सर्व आपल्याला टाकून त्याच्यामध्ये मॅरिनेट करून घ्यायचं आहे. एक 10 ते 15 मिनटं चांगला मसाला त्याला घोळून घ्यायचा आहे, म्हणजे सर्व चिकनला लागलं पाहिजे अशा प्रकारे आपण ते त्याच्यामध्ये घोळून घ्यायचं आहे आणि चांगला मस्त असं आपल्याला 15 ते 20 मिनटं ठेवून द्यायचं आहे आणि आपल्याला फोडणीची तयारी करायची आहे. तर हे सर्व मी याच्यामध्ये ॲड करते आहे. chicken masala पण तुम्ही जर ह्याच्यामध्ये आता टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकता मॅरिनेटसाठी, पण नंतर पण आपण फोडणीमध्ये टाकणारच आहोत, तर तोही ॲड करू शकता तुम्ही chicken masala.
तर आता आपल्याला ह्याच्यामध्ये दही टाकलेलं आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला आणि व्यवस्थित सर्व चिकनला आपल्याला लागलं पाहिजे. आता हे माझं ऑर्डरचं आहे, त्यामुळे मी बॉनलेस चिकन आणलं आहे. तुम्ही नॉर्मली चिकन म्हणजे कोंबडी आणून तुम्ही त्याचे पीसेस केले तरी चालेल किंवा अशा प्रकारे बॉनलेस आणून केलं तरी चालेल, काही हरकत नाही. तुम्ही दोन्ही प्रकारे चिकन आणून तुम्ही करू शकता. हे माझं ऑर्डरचं असल्यामुळे मी बॉनलेस आणलेलं आहे. तुमच्याप्रमाणे आणि तुमचे मसाले जे असतील ते मसाले यूज करून तुम्ही हे चिकन बनवू शकता. तर आता आपण हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला हे 10 ते 15 मिनटं ठेवून द्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला बाकीचं पुढची रेसिपी करायला सुरुवात करायची आहे. तर बघा, हे मस्त असं सर्व लावून झालेलं आहे. आता मी आपल्याला फोडणी दाखवते. आता फोडणी कशी करायची आहे, कारण आपलं ऑलरेडी 10 ते 15 मिनटं तोपर्यंत होत आहेत. कढीपत्ता टाकायचा आहे. मी 4 ते 5 चमचे तेल घेतलेले आहे. ऑलरेडी चिकनलाही मसाल्यालाही तेल सुटतं, त्यामुळे तेल बेताने टाकायचं आहे. हिंग टाकायचं आहे. थोडेसे मी टोमॅटो, थोडासा कांदा फोडणीला देणार आहे. आणि यात पण आता मी प्रत्येकी तुम्हाला ज्या प्रमाणात तिखट हवे त्या प्रमाणात तुम्ही तुमच्या हिशोबाने तुमच्या चिकनच्या क्वांटिटीप्रमाणे तुम्हाला मसाले टाकायचे, कारण माझी ह्याच्यामध्ये क्वांटिटी जास्त आहे, कारण 1 किलोची आहे माझी क्वांटिटी. तर मी 1 किलोच्या क्वांटिटीप्रमाणे ह्याच्यामध्ये मसाले ॲड करते. ते ऑलरेडी मी 1-1 चमचे मॅरिनेटसाठी टाकलेले आहेत. तर आता ह्याच्यामध्ये परत मी 1 चमचा गरम मसाला, 2 ते 3 चमचे काश्मीरी मिरची पावडर, 2 ते 3 चमचे मालवणी मसाला, 1 चमचा मी आपला काळा मसाला टाकते आहे आणि 2 चमचे मी chicken masala टाकते आहे. तर ऑलरेडी मी आधी मसाले टाकले असल्यामुळे मी इथे क्वांटिटी कमी केलेली आहे, त्यामुळे आता आपल्याला त्याप्रमाणेच मसाले टाकायचे. तुम्हाला जर जास्तीचं तिखट हवं असेल तर तुम्ही ह्याच्यात आणखीन मालवणी मसाला किंवा जो तुमचा तिखटाचा मसाला असेल तो तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. थोडं तेलात परतवून घ्यायचा आहे मसाला आणि आपण मॅरिनेट केलेलं चिकन आता ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. सर्व असं ॲड करून चांगलं मिक्स वेल करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला थोडं एक 15 ते 20 मिनटं शिजू द्यायचं आहे. चिकन जास्त टाईम शिजायला लागत नाही, कारण चिकन हे पटकन शिजतं, त्यामुळे एक 15 ते 20 मिनटं आपण त्याला शिजू देऊया. तर अशा प्रकारे आपण मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर जो आपल्याला मसाला तयार करायचा आहे तो मी ऑलरेडी मसाला तयार करून ठेवलेला आहे. वाटपाचा जो मसाला असतो आपण जो ह्याच्यामध्ये वाटपाचा मसाला आपण टाकणार आहोत. काही जण ह्याच्यामध्ये कांदा आणि टोमॅटोची ग्रेव्ही म्हणून टाकतात, तर आपल्याला ते न टाकता आपल्याला खोबरं, कांदा, आलं, लसूण ह्याचे आपल्याला वाटप करून घ्यायचं आहे आणि तो वाटप आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. तर तो मसाला कसा बनवायचा हेही मी तुम्हाला सांगते. आता माझी क्वांटिटी जास्त असल्यामुळे मी जास्त क्वांटिटीमध्ये मसाला वाटप करून घेतलेला आहे, कारण मला दुसऱ्या रेसिपीसाठीही वापरायचं आहे, कारण ऑर्डरचं असल्यामुळे मी दुसऱ्या रेसिपीसाठीही वापरणार आहे. त्यामुळे मी क्वांटिटीमध्ये मसाला वाटप केलेला आहे. तर त्याप्रमाणे आपल्याला मसाला कसा वाटप करायचा ते मी तुम्हाला सांगणार आहे. आता बघा, आपलं चिकन पण इथे तोपर्यंत शिजत आलं आहे. माझं वाटप ऑलरेडी वाटलेलं आहे. मस्त असं चिकन, तुम्हाला जेवढ्या प्रमाणात ग्रेव्ही हवं असेल तेवढ्या प्रमाणातच पाणी टाकायचं. जास्त पाणी टाकाल तर ग्रेव्ही पातळ होईल. थिक हवी असेल तर तुम्ही पाणी कमी प्रमाणात टाका. आता बघा, हे वाटप मी वाटून घेतलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये मी घेतलेलं आहे पाव किलो खोबरं, 1 किलो कांदा, 100 ते 150 ग्राम लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक मोठा आल्याचा तुकडा घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे थोडी प्रमाणात, पुदिन्याची थोडीशी पानं घेतलेली आहेत. आणि अशा प्रकारे हे मी वाटप वाटून घेतलेले आहे आणि हे कांदा, खोबरं वगैरे हे सर्व मी भाजून घेतलेलं आहे. चांगल्या प्रकारे भाजून घेऊन मी ते वाटप तयार केलेलं आहे. तर आता हे वाटप आपल्याला चिकन शिजलेलं आहे आणि थोडंसं अजून शिजायचं आहे बाकी. तर ते चिकन शिजण्यासाठी आणि त्याला मसाला चांगला लागण्यासाठी जो आपण वाटपाचा केलेला आहे तो चांगला एकजीव होण्यासाठी आता आपण ह्याच्यामध्ये मसाला ॲड करूया. मला जेवढं थिक पाहिजे तेवढाच मी मसाला टाकणार आहे, बाकीचा मसाला मी ठेवून देणार आहे माझ्या दुसऱ्या रेसिपीसाठी. तर तुमच्या क्वांटिटीप्रमाणे तुम्ही मसाला वाटप करू शकता. म्हणजे तुम्ही 1 वाटी खोबरं, 4 ते 5 कांदे घेऊ शकता, 10 ते 12 तुम्ही लसूण पाकळ्या घेऊ शकता, आल्याचा एक छोटा तुकडा घेऊ शकता, थोडीशी कोथिंबीर, पुदिन्याची पानं हे घेऊन तुम्ही वाटप करून तुमच्या क्वांटिटीप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. बघा, मस्त असा कलर आपल्या चिकनला आलेला आहे. सुंदर अशी ग्रेव्ही आपली तयार होते आणि खूप टेस्टी असे आपल्याला चिकन हे तयार होतं. आपल्याला चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. तुम्हाला जर जास्त पातळ हवं असेल तर ह्याच्यात थोडं तुम्ही जास्त पातळ करण्यासाठी पाणी ॲड करू शकता. मला जास्त पातळ नको आहे, मला मीडियम पातळ हवं आहे, म्हणजे मीडियम ग्रेव्ही हवी आहे. जास्त थिक पण नको आहे आणि जास्त पातळ पण नको आहे. मीडियम थिक असल्यामुळे मी त्याप्रमाणेच ही ग्रेव्ही बनवत आहे. तर तुम्हाला ज्याप्रमाणे बनवायचं असेल त्याप्रमाणे तुम्ही बनवू शकता. ह्याच पद्धतीने तुम्ही सुकं चिकनही बनवू शकता, पण ह्याच्यामध्ये तुम्हाला एकदम सुकं ठेवायचं आहे, म्हणजे मसाला कमी ॲड करायचा आहे. तर अशा प्रकारे आपली चिकनची रेसिपी तयार झालेली आहे. मस्त असे उकळी आलेले आहे आणि कलरही खूप सुंदर आलेला आहे चिकनला. सुंदर अशी रेसिपी तयार होऊन खाण्यासाठी तयार आहे. तर अशाच साध्या सोप्या रेसिपींसाठी Sakshi Kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओ पाहता येतील. तुमच्या मित्रपरिवारांनाही माझे व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून माझे सबस्क्रायबर वाढतील आणि माझा स्कोपही वाढेल व्हिडिओज बनवण्याचा. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओंसाठी माझं चॅनल जरूर सबस्क्राईब करा. आता इथे मी ऑर्डर असल्यामुळे ते मी वडे बनवले आहे, सोलकढी बनवले आहे, त्याप्रमाणे हे मी सर्व करते आहे. बघा, सुंदर असा आपला कलर आलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये मला जरूर कळवा. आणि तुम्ही जर ही रेसिपी करून पाहिली तर तुमची रेसिपी कशी झाली हेही मला कमेंटमध्ये जरूर कळवा, जेणेकरून मला तुम्हाला thanks बोलता आहे. आणि तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्यासाठी खूप खूप धन्यवाद. Thank you for watching.